नमस्कार, मी खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक प्रभाकर लोंढे. आज आपण धाराशिव शहरामध्ये विधानसभेच्या निवडणुका लागलेल्या आहेत आणि रणधुमाळी चालू आहे. या रणधुमाळीमध्येच वंचित बहुजन आघाडीचे विधानसभेचे धाराशिव कळंब मतदारसंघाचे उमेदवार प्रणित शामराव डिकले हे उमेदवार आहेत आणि विशेष म्हणलं तर यांचं सामाजिक काम अत्यंत चांगलं होतं. शिवराज्य प्रतिष्ठान या संघटनेच्या माध्यमातून त्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम केलं. त्यानंतर 2009 पासून त्यांनी काँग्रेसच्या सेवा दलाच्या यंग ब्रिगेडरमध्ये काम केलेलं आहे. ते युवा नेते होते. ते का आले, कशासाठी बाहेर पडले, काँग्रेसमध्ये काय नेतृत्व कमी पडलं, या सगळ्या गोष्टी आपण त्यांना विचारणार आहोत. डिकले साहेब, नेमकं काय परिस्थिती तुम्हाला काँग्रेसमध्ये भोगावी लागली की जेणेकरून तुम्हाला वंचित बहुजन आघाडीमध्ये आज उमेदवारी घेऊन तात्काळ तुम्हाला वंचित बहुजन आघाडीच्या नेत्यांनी म्हणजे ॲड प्रकाशजी आंबेडकर साहेबांनी आपल्याला नेतृत्व करण्याची संधी हे जिल्ह्यामध्ये आल्याबरोबर तुमची शिक्षण असेल, तुमचं काम असेल, सामाजिक तळमळ असेल आणि फुले शाहू आंबेडकर, अण्णाभाऊ शिवाजी महाराज या महापुरुषाच्या विचाराचं नेतृत्व आहे, हे तपासणी केल्याशिवाय तर साहेब कुणाला तिकीट देत नाही. आणि हे लगेच त्यांनी तात्काळ तुमच्यातलं ओळखलं आणि तुम्हाला तिकीट दिलं. नेमकं काय म्हणायचं तुम्हाला या विषयावर?
हे मुळात माझं पिंड काँग्रेसमधलंच, कारण 1972 पासून माझ्या कुटुंबात माझ्या वडिलांनी काँग्रेसमध्ये काम केलेलं आहे. 1972 पासून मराठवाडा INSUIचे ते मराठवाड्याचे अध्यक्ष होते 1972 ते 1980. आणि काँग्रेसचे विचार थोडे आम्हाला म्हणजे हे होते की सर्व जाती धर्मांना धर्मनिरपेक्षता याच्यामध्ये आम्ही जात होतो. 2009मध्ये थोडं वडिलांनी रिटायरमेंट घेतली पक्षातून वगैरे, त्यानंतर मी थोडं सक्रिय झालो. सक्रिय झाल्यानंतर 2009 पासून आपली जी मतदारसंघाची दुरावस्था होती उस्मानाबादची, महाविकास आघाडी आघाडी होती त्यावेळेस राष्ट्रवादीसोबत, राष्ट्रवादीसोबत आघाडी असताना संपूर्ण इथलं तिकीट, उमेदवारी सगळं राष्ट्रवादीला सुटायची जागा. त्याच्यामुळं काँग्रेस इथं थोडं सिम्बॉल नसल्यामुळं हळूहळू जे कमी होत गेली काँग्रेसचं नेतृत्वाचंही, जिल्हा नेतृत्वाचं काँग्रेसच्या दुर्लक्ष होत गेलं. आम्ही वेळोवेळी सूचना केल्या की आपल्याला इथं सिम्बॉल घ्यावा लागणार आहे, आपल्यातले असे नेतृत्व काय आहे की ह्या जिल्ह्याचा कायापालट करू शकतो, एक विजनरी नेतृत्व आहेत आपल्या पक्षामध्ये. पण जे काही जिल्हा नेतृत्व असेल, राज्य नेतृत्व असेल, अगर राष्ट्रीय नेतृत्व असेल, या कोणीही याकडे दुर्लक्ष दिलं नाही. सतत दुर्लक्ष होत गेले. येणाऱ्या निवडणुकामध्ये सतत काँग्रेसचा पराभव होत गेला. नगरपालिका असतील, तुमच्या पंचायत समिती, जिल्हा परिषद निवडणुका असतील, आणि त्याचा निकाल निगेटिव्ह येत असल्यामुळं ते पूर्ण पक्ष लयाला गेला, संपला. आम्हाला कुठेही त्या ठिकाणी विचारात घेतलं नाही. मग विचारात घेतलं नसताना एक आता आम्हाला आमचा विचार करणं गरजेचं आहे. अगर आमच्या मतदारसंघाचं म्हणजे आपल्या धाराशिव कळंब मतदारसंघाचा विचार करणं गरजेचंच होतं. त्यामुळं असं नेतृत्व कुठं आहे का की जी सर्व धर्माला, सर्व जातीला घेऊन चालणार आहे? मग त्यामध्ये आम्हाला ॲडव्होकेट प्रकाशजी आंबेडकर साहेब एक आशेचा किरण दिसला. तो या नेतृत्वाने सगळ्या जाती धर्माला त्या ठिकाणी लोकसभा असतील, विधानसभा असतील, मागच्या सगळ्या जाती धर्माला त्यांनी उमेदवारी देऊन प्राधान्य देण्याचं काम केलं. अगं प्रतिनिधित्व त्या ठिकाणी निवड करण्याची मतदारांना संधी त्या ठिकाणी दिली. मग काँग्रेसनंतर असं नेतृत्व आम्हाला दिसल्यामुळं आम्ही त्या पक्षामध्ये प्रवेश केला. अगर साहेबांना तिथं उमेदवारीसाठी मागणी केली किंवा साहेब आम्हाला तुमचं नेतृत्व म्हणजे आम्हाला पटतंय किंवा सगळ्या विचारांना घेऊन, सर्व जाती धर्मांना घेऊन त्या ठिकाणी तुम्ही पुढे जात आहेत, तर आम्हाला तुमच्याकडून उमेदवारी मिळाली तर त्या ठिकाणी एक संधी आम्हाला उपलब्ध होईल आणि त्या संधीच्या मार्फत आपल्याला आपल्या मतदारसंघाचे जे काही शाश्वत काम आहेत, उदाहरणार्थ विजेच्या बाबतीत घ्या, आरोग्याच्या बाबतीत घ्या, तुमच्या शिक्षणाच्या बाबतीत घ्या, दळणवळणाच्या बाबतीत घ्या, तुमच्या भ्रष्टाचाराच्या बाबतीत घ्या, त्यावर प्रॉपर वर्क तिथं करून ते सगळ्या प्रश्नातून मतदारांची सोडवणूक कशा प्रकारे करता येईल या दृष्टिकोनातून आम्हाला त्या ठिकाणी एक प्लॅटफॉर्म उमेदवारी देऊन आदरणीय ॲडव्होकेट प्रकाशजी आंबेडकर साहेबांनी आम्हाला दिलेला आहे.
प्रकाशजी आंबेडकरांच्या विचाराला, कोणत्या विचाराला तुम्ही भाळले गेला?
सर्व धर्म समभाव.
सर्व धर्म समभाव.
जे काही छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार होते, सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन एक स्वराज्य त्यांनी निर्माण केलं होतं, तशाच प्रकारचं स्वराज्य आदरणीय ॲडव्होकेट प्रकाशजी आंबेडकर देऊ पाहत आहेत आणि त्या विचाराला भाळून आम्ही त्या ठिकाणी साहेबांच्या सोबत अगर साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करण्याचा निर्णय घेतला.
मध्यंतरी महाविकास आघाडीला सोबत घेऊन किंवा महाविकास आघाडीच्या सोबत जाण्याचा त्यांनी निर्णय घेतला होता.
तरी सुद्धा महाविकास आघाडीने त्यांना सोबत घेतलं नाही, काय कारण सांगता येते त्याची?
ते त्याचे कारण खूप आहेत ना. आता साहेबांचा स्वभाव, अगर साहेबांचं नेतृत्व काय सर्व जाती धर्मांना सोबत घेऊ, तसं आम्हाला काँग्रेसचं वाटत होतं. मग काँग्रेसवाल्यांना साहेबांचं नेतृत्व ॲक्सेप्ट नाही, कारण साहेबांचं त्या ठिकाणी त्यांना संधी दिली तर ते आपलं काहीतरी कुठंतरी कमी आपण मागे पडतोय का, हे त्यांना एक मनात भीती आहे. कारण उदाहरणार्थ सांगतो तुम्हाला, लोकसभेचं आत्ता पाठीमागचंच इलेक्शन घ्या, 7 ठिकाणी साहेबांनी महाविकास आघाडीला पाठिंबा दिला. मग ह्याच्या अगोदर साहेबाचं त्या ठिकाणी काय करत होते की भाजपची बी टीम, भाजपची बी टीम, तर तुम्ही 7 ठिकाणी का पाठिंबा स्वीकारला त्या ठिकाणी? आणि स्वीकारला ते स्वीकारला आणि परत अकोल्यामध्ये काँग्रेसच्या त्या ठिकाणी उमेदवारी देऊन साहेबाला त्या ठिकाणी पराभवासाठी हे केलं, म्हणजे त्यांचा पराभव झाला काँग्रेसचा. काँग्रेसचं त्या ठिकाणी उमेदवारी नसती तर साहेब विजयी झाले असते
म्हणजे प्रकाशजीला अडवण्याचं काम करतात का?
100%. कारण साहेब एक स्वाभिमानी नेतृत्व आहे, चोराला चोर म्हणणारं नेतृत्व आहे. त्या ठिकाणी सभागृहात असं नेतृत्व त्यांना खपणार नाही, अगर पटणार नाही. त्यामुळे साहेबांना कशा पद्धतीने सभागृहात येऊ द्यायचं नाही या दृष्टिकोनातून यांची प्लॅनिंग चालती सगळी.
यावेळेसचा काय झटका बसेल महाविकास आघाडीला किंवा महायुतीला? प्रकाशजी आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीचा काय फटका बसेल?
100% फटका त्यांना बसणार. कारण यांनी काय केलेलं आहे, हे महाविकास आघाडी महायुती हेच एकमेकाची AB team आहेत खरे.
बर बर.
कारण ह्यांनी आतापर्यंत ह्यांनी कुठला पक्ष आहे महायुतीतला आणि महाविकास आघाडीमधला सत्तेत नव्हता, सगळ्यांनी सत्ता उपभोगली मागच्या 5 वर्षामध्ये. मग हे AB team नाहीत का एकमेकाचे? 100% AB team. आणि या जनतेला सगळं मायबाप मतदारांना हे सगळं समजलेलं आहे. त्यामुळं वंचित बहुजन आघाडीचा या ठिकाणी 100% विजयी होणार.
महाविकास आघाडी आणि महायुतीचे जे नेते आहेत ते जेवढे वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते फोडता येतील तेवढे फोडा आणि आपल्याला कसे जोडता येतील तेवढे जोडा असं नेते म्हणत होते.
हो.
किती कार्यकर्ते फुटतील, काय अंदाज आहे?
नाही, फुटणार म्हणजे जे स्वाभिमानी नाही आहेत, जे काही ज्यांना समजा पैसाच प्रिय आहे, जसं की आता ह्यांनी काय कशाच्या जोरावर सत्ता चालू आहे, पैशाच्या जोरावर. म्हणजे सत्तेत आल्यावर पैसा कमवतात आणि पैशातून सत्ता निर्माण करतात. मग जे काही स्वाभिमानी नसणारे कार्यकर्ते आहेत ते नक्कीच त्यांच्या प्रलोभनाला बळी ठरतात. पण ह्यावेळेस स्वाभिमानी कार्यकर्त्यांचं बी लोक ऐकणार नाहीत त्या ठिकाणी, मतदार, मायबाप मतदार त्या ठिकाणी साहेबांवर विश्वास ठेवून, अगर साहेबाच्या व्यक्तिमत्वावर, कृतीवर विश्वास ठेवून त्या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचा विजय होणार आहे.
आपल्या मतदारसंघामध्ये किती गाव आहेत?
जवळपास कळंब तालुक्यामध्ये 91 ग्रामपंचायत आहेत आणि 96च्या आसपास गाव आहेत. आणि उस्मानाबाद तालुक्यामध्ये जवळपास 120 गावापैकी 72 गावं तुळजापूर मतदारसंघ, उर्वरित जे काही गावं आहेत ते उस्मानाबाद मतदारसंघामध्ये आहे.
या गावामध्ये तुम्हाला कसा प्रतिसाद आहे? म्हणजे तुमचा आज जी परिस्थिती आहे ती काय सांगते? मतदार कशा आशेने बघतात तुमच्यावर?
नाही, मी जे बोलतोय ना, ते मतदारच मला सांगतायत.
बर,
हा, म्हणूनच बोलताय. जे काही मतदार मला सांगतायत तेच मी तुमच्यासमोर प्रेझेंट करतोय.
म्हणजे मतदार मतदार महायुतीला आणि महाविकास आघाडीला कंटाळले,
मी काय माझ्या मनाचं बोलत नाही. दोघालाही टाळणार, कंटाळे, वैतागले, पूर्ण वैतागले. काय यांनी काय केलं आतापर्यंत तुम्ही सांगा ना. एक शाश्वत उस्मानाबाद मतदारसंघामध्ये काय आणले?
बरोबर. उस्मानाबाद धाराशिव शहरामध्ये 140 कोटी रुपये राणा जगजित सिंह पाटील यांनी विकास कामासाठी निधी आणला असं सांगितलं गेलं, पण शहरातले रस्ते तर पूर्ण उद्ध्वस्तच आहेत.
हो ना, ते अनुभवतोय ना आपण.
पूर्ण जिल्ह्यातले रस्ते उद्ध्वस्त आहेत,
मध्यंतरी 2 अपघातात जीव गेले ना इथं धाराशिव शहरामध्येच जीव गेले रस्त्यामुळे, रस्ते नीट नसल्यामुळे.
अपघातात जीव गेले आणि खडतर प्रवासनं जवळजवळ 4 महिने या शहरातले रस्ते दाखवले गेले, त्याच्याकडे सुद्धा नगरपालिकेच्या शिव मॅडमचं दुर्लक्ष आहे.
हो,
तुमचं जर उद्या सुदैवानं सीट लागलं तर काय कराल तुम्ही या मतदारसंघासाठी?
ते प्रॉपर वर्क करेन. नगरपालिकेच्या अंडरमध्ये जे काही रस्ते येतील शहरामध्ये, नगरपालिकेची एक बैठक घेऊन त्याच्यावर प्रॉपर वर्क करायला लागेल. जे काही योग्य नियोजन करता येईल त्या दृष्टिकोनातून. आतापर्यंतच्या आमदारांनी, आता समजा मागील जे आमदार आहेत कैलास पाटील महोदय, यांनी कुठली बैठक घेतली प्रॉपर नियोजनासाठी? तुमच्या जिल्हा परिषदची बैठक घेऊ शकतात, ते नगरपालिकेची घेऊ शकतात, तुम्हाला ग्रामपंचायतची बैठक घेऊ शकतात, पंचायत समितीच्या गणाची बैठक घेऊ शकतात. कुठल्या बैठकी घेऊन यांनी आलेल्या निधीचं प्रॉपर नियोजन करून त्या ठिकाणी कामं सोडवली, अगर लोकांचे प्रश्न सोडवणूक केली? काहीच नाही ना सर.
मूलभूत अधिकारातले जे प्रश्न आहेत ते सुद्धा या लोकांकडून सुटलेले नाहीत.
नाही सोडवलं. हो हो
कचरा डेपो आहे, कचरा डेपोमध्ये मेलेले जनावरं टाकले जातात, त्याची दुर्गंधी पूर्ण गणेश नगरचा पट्टा, खाजेनगरचा पट्टा, सर्व ठिकाणी दुर्गंधी, आरोग्याला धोका निर्माण झालाय.
हो. धोका नाही, आरोग्य त्या धोका निर्माण होऊन अनेकाचे जीव गेलेत साहेब.
म्हणजे जीव गेले तर ह्या उमेदवाराच्या बाबतीत, आता तेच उमेदवार आहेत, त्या उमेदवाराच्या बाबतीमध्ये तुम्ही काय म्हणाल?
हो हो, तेच उमेदवार काय, मी तर म्हणतो ते स्पर्धेतच नाहीत माझ्या. नाही काय त्यांनी स्पर्धेत कधी असणार आहेत साहेब?
स्पर्धेत नाहीत.
ज्यावेळी त्यांनी काम केलं असेल.
बर,
त्यांनी काहीच कामं केलेलं नाही तर स्पर्धे कशा देतील त्यांना? लोक असे टाळणार आहेत, म्हणजे ते धुणं आपटल्यासारखे आपटणार आहेत त्यांना, बाकी काय नाही.
बघा, तरुणाच्या हाताला आम्ही काम देऊ असं प्रत्येक जण म्हणताय. आजची परिस्थिती तशीच आहे. पण तरुण मुंबईला पुण्याला काम शोधायला चालले आणि म्हातारा म्हातारी इकडं मरायले.
हो
म्हणजे म्हातारा म्हातारीची सेवा करणारे जे तरुण आहेत ते काम न शहरामध्ये मिळाल्यामुळे पुणे, मुंबई अशा ठिकाणी झालेले आहेत.
हो,
या माणसांच्या बाबतीमध्ये वंचित आघाडीचा तुम्ही उमेदवार म्हणून तुम्ही काय सांगाल आणि मतदाराला काय आवाहन करणार तुम्ही?
की मी सांगतो ना साहेब, आता कितीतरी कुटुंब आपले विभक्त झाले. का झाले? रोजगारामुळे. इथं रोजगार उपलब्ध नाहीत. रोजगार उपलब्ध नसल्यामुळे कुठं गेले ते? जिकडं रोजगार उपलब्ध आहे तिकडं. उदरनिर्वाहासाठी शेवटी आर्थिक समीकरण जुळणं फार गरजेचं आहे कुटुंब चालवण्यासाठी, कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी. पण त्या ठिकाणी रोजगारासाठी इतरत्र शहरामध्ये गेलेले असताना इथलं कुटुंब आपल्या आई वडिलांना सोडून जाणे, भावा बहिणींना सोडून जाणे, हे त्यांच्यावर वेळ आली. ही वेळ कुणामुळे आली? इथल्या नेतृत्वा. इथलं नेतृत्व कशामुळे आली? इथली जी MIDC औद्योगिक वसाहत धाराशिव शहरातली असो अगर कळंब शहरातली, यांनी कुठले उद्योग आणण्यासाठी प्रयत्न केले? कोण कोण कोणाच्या दारात गेले बिझनेसमॅनच्या? रतन टाटाच्या घरी कधी गेले का? अंबानीच्या घरी कधी गेले का? म्हणजे अनेक उद्योगपतीत ना इथं चांगले जर उद्योग आले असते तर आज ती युवकांवर वेळ आली नसती रोजगारासाठी बाहेर जाण्यासाठी.
बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक, अण्णाभाऊ साठे पुतळा, म्हणजे त्यांचं एक स्मारक आणि मला वाटतं ईदग्यासाठी या प्रत्येकाला 1-1 कोटी रुपये दिले अशा पद्धतीची घोषणा राणा जगजितसिंह पाटलांनी लोकसभेच्या अगोदर केलेली होती.
हो. हो. हो.
ते काहीच दिसत नाही. त्या बाबतीमध्ये तुम्ही काय बोलाल?
स्मारकासाठी निधी आणणं तर चांगलीच गोष्ट आहे, पण आणलेला निधी घोषणा केल्यानंतर ते पूर्णत्वास नेणं गरजेचं आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जागाच अजून हस्तांतरित नाही. अण्णाभाऊ साठे पुतळ्याची जागा अजून हस्तांतरित नाही, त्याची वर्क ऑर्डर नाही, कसल्याच पद्धतीचं नियोजन नाही. पण वल्गना मात्र मताच्या आशेपोटी केल्यात असं वाटत नाही का तुम्हाला?
म्हणजे त्या समजा जाती धर्मातलं मतदान कसं आपल्याकडे अट्रॅक्ट होईल, आकर्षण, त्या पद्धतीने ते बोलतायत. अगर ते पूर्णत्वास नेले तर आपोआप होईल ना, त्यांना हे सांगायची पण गरज पडणार नाही ना मी निधी आणलाय वगैरे. ते प्रॉपर वर्क केलं, समजा निधी आणलाय त्याची सांगण्याची काय गरज आहे? तुम्ही केल्यानंतर, ते काम केल्यानंतर सर्वांना दिसणार आहे. मी तर म्हणतो ना, काम केल्यानंतर तुम्ही त्याचं प्रक्षेपण करावं, निधी आणणं हे करणं हे सांगण्याची गरज नाही.
बघा, आता प्रकाशजी आंबेडकर साहेबांना खऱ्या तुमच्यासारख्या विद्वान पोरांची गरज आहे, वैचारिक पोरांची गरज आहे. आता तुम्ही जी हे तिकीट घेतलंय, उमेदवारी लढतात, हे तात्पुरतं तिकीट घेण्यापुरतं वंचित आघाडीमध्ये आलात का प्रकाशजी आंबेडकरांना तुम्ही कायमची साथ देणार आहे? कसं कारण?
नाही, तात्पुरतं घेण्यासाठी अजिबात आले नाही. एक तर माझ्या घरात साहेब काही कोणी आमदार नव्हतं, खासदार नव्हतं, मग मला याची जाण आहे का नाही?
बरोबर.
माझा नेता ज्या ठिकाणी मला आमदार म्हणून पाहू इच्छितो उमेदवारी देऊन, त्या ठिकाणी मी त्यांना कसं सोडून जाऊ शकतो? मी त्यांना वचन दिले.
बर.
मी माझं निवडणूक यश अपयश ही होईल, ही लढाई आहे, यश अपयश दोन्ही पचवायची तयारी माझी आहे. त्या ठिकाणी जरी मला अपयश आलं तरी मी साहेबांना वचन दिलेलं आहे, मी वंचित बहुजन आघाडी सोडणार नाही, हे मी स्पष्टपणे त्यांना सांगितलं.
कारण तुमच्यासारख्या विद्वान आणि वैचारिक एकनिष्ठ कार्यकर्त्याची बहुजन समाजाला गरज आहे.
गरज.
आणि प्रकाशजी आंबेडकर फक्त बहुजन समाजातल्या माणसांचं परिवर्तन व्हावं यांनी चुकू नये. 5 वर्ष विरोध करतात हे, म्हणजे प्रस्थापित लोकांना विरोध करतात आणि ऐन निवडणुकीच्या तोंडावर मतदान मात्र इकडं पडण्याच्या ऐवजी प्रस्थापिताकडेच पडत आहे.
विरोध.
याला कंटाळून गेले साहेब. कधी कधी रागाच्या सनकीमध्ये फार रागावून बोललेले मी स्वतः पाहिलेलं आहे. त्यांना राग येतो की तुम्ही बोलताय, एक 5 वर्ष जय भीम म्हणणारी माणसं, फुले शाहू आंबेडकरांचे विचार सांगणारी माणसं, ज्यावेळेस आपला उमेदवार उभारतोय त्यावेळेस मताची गट्टी आपल्या उमेदवाराच्या पदरात का पडत नाही याच्यासाठी ते रागवतात.
हो, बरोबर.
म्हणून तुमच्यासारख्या लोकांची त्यांना गरज आहे. तुम्ही भावी काळामध्ये प्रकाशजी आंबेडकरांसोबत कायम राहणार आहेत का?
Yes yes, definitely. ह्याच्यामुळे परत असा प्रश्न विचारायची परत तुम्हाला कधी गरज पडणार नाही, ते तुम्हाला मग अनुभवातून लक्षातच येईल.
कारण खूप तारेवरची कसरत आहे.
त्यामुळे येस येस,
प्रकाशजीने तारेवरची कसरत केली आयुष्यभर, म्हणजे कुणाच्या पुढं असं मेंदेपणा केलेला नाही.
हो, नाही, स्वाभिमानी नेतृत्व आहे, बरोबर आहे.
कारण ज्या दिवशी मी मेंदेपणा करेन त्यावेळेस माझा समाज मागे जाईल, पुढे जाणार नाही, असं त्यांचं मत आहे.
येस, हो,
मग त्या मताला सपोर्ट करण्यासाठी तुम्ही कायम राहणार?
येस, डेफिनेटली, कायम सोबत, अखेरच्या श्वासापर्यंत राहणार त्यांच्यासोबत.
आज या तुमच्या कार्याला खडतर प्रवासच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
शेवटचा प्रश्न, तुम्ही आपल्या बहुजन समाजाला उमेदवार म्हणून काय आव्हान करणार आणि कशा पद्धतीनं त्यांना सूचना करणार या उमेदवाराच्या माध्यमातून?
आव्हान सूचना करण्या इतपत मी काही मोठा नेतृत्व नाही, पण मी त्यांना नम्र विनंती करणार आहे.
नाही मधल्या
कारण सदरील ही निवडणूक आपल्या मतदारसंघाच्या अस्तित्वाची निवडणूक, अस्मितेची निवडणूक. कारण आपल्या मतदारसंघामध्ये कुठेही प्रॉपर योग्य प्रकारे काम झालेलं नाही, हे मुळात आपण समजून घेणं फार महत्त्वाचं आहे. आणि त्या दृष्टिकोनातून मी त्यांना नम्र विनंती करणार आहे की आपण कुठल्याही प्रलोभनाला त्या ठिकाणी बळी पडायचं नाही. आपण याच्यातून बाहेर निघणार, आपण सर्वांनी बाहेर, मी एकटा काढू शकणार नाही. मी तुम्हाला साथ देईल, तुम्ही मला साथ द्या. आपण सगळे मिळून आपल्या जे काही प्रश्न आहेत अवतीभोवती त्या ठिकाणी आपण सोडवणूक, त्या प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी अहोरात्र प्रयत्न करू आणि त्या प्रयत्नाच्या दृष्टिकोनातून आपण त्या ठिकाणी आपल्या प्रश्नातून बाहेर पडू. आणि त्यासाठी मला तुमच्या मतदानरूपी आशीर्वादाची फार फार गरज आहे आणि त्या ठिकाणी तुम्ही मला सर्वजण तो देताल अशी अपेक्षा आहे, खात्री आहे, अशी मी सूचना नम्र विनंती करेल.
बघा, या निवडणुकीत यश येईल किंवा अपयश येईल, पण यश म्हणून प्रकाशजी आंबेडकरांनी तुमच्याकडे जबाबदारी टाकली, यश यावं म्हणूनच.
हो हो हो, येस येस येस, डेफिनेटली.
समजा भावी काळामध्ये अपयश आलं तर या समाजासाठी कायम आपण लढत राहणार आहेत का?
हो हो, येस, हो, कायम लढत राहणार. आपण कसं यशस्वी व्हाल या दृष्टिकोनातून लढत राहणार काय.
जे समाजाला न्याय देण्यासाठी, अन्यायाचा प्रतिकार करण्यासाठी, बहुजन समाजासाठी कायम लढत राहणार.
हो, न्याय देणे, हो हो, बहुजन समाज आहे, कायम लढत राहणार.
तर हे आहेत प्रणित शामराव डिकले ही धाराशिव कळंब मतदारसंघाचे सध्याचे उमेदवार आहेत. बहुजन समाजासाठी कायमस्वरूपी मी प्रकाशजी आंबेडकरांसाहेबांना जो विश्वास दिला आहे तो मी कायमचा टिकून राहणार, कारण त्यांनी माझ्या विश्वासावर, माझ्यावर विश्वास ठेवून मला जे तिकीट दिलं आहे, उमेदवारी दिली, त्या उमेदवारीचा उपकार मी कधीही विसरणार नाही. मी बहुजन समाजासाठी, या मतदारसंघातल्या लोकांसाठी, जिल्ह्यासाठी आणि महाराष्ट्राची भावी काळात जबाबदारी जर माझ्यावर दिली तर महाराष्ट्रातल्या सर्व जाती धर्मासाठी कायमस्वरूपी काम करत प्रकाशजी आंबेडकरांसोबत मी कायम राहीन असे त्यांनी सांगितलं आहे. आणि मतदार भागामध्ये असणाऱ्या मतदारांना विनंती केली की बाबा या नवीन नेतृत्वाला संधी द्यावी आणि मला बहुजन समाजाची सेवा करायची संधी द्यावी अशी त्यांनी अपेक्षा केली. मी या 20 तारखेला मतदान करणाऱ्या बहुजन समाजातल्या मताची आकडेवारी पाहणार आहे. निश्चित टिकले साहेबांना न्याय मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि येणाऱ्या 20 तारखेला किती बहुजन समाज वंचित बहुजन आघाडीला मतदान करताय ते पाहूया 20 तारखेला आणि निकालातून पाहूया. यश यावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास यूट्यूब चॅनल, या चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद धाराशिवकर, धन्यवाद उस्मानाबादकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.